की ह्या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे सहाय्यक संचालक नगररचना ADDP, त्यांनी जे मला पत्र दिलं, त्या पत्रामध्ये मीरा भाईंदर महापालिका हद्दीतील सुमारे 1000 कोटी रुपयाचे भूखंड आणि हाऊसिंग फॉर डिसहाऊसच्या जागा ह्या अद्यापपर्यंत कागदावर फक्त महापालिकेच्या नावाने त्यातील काही नोंदी झालेल्या आहेत. सातबारा महापालिकेच्या नावावर आहे, परंतु जागेवर मात्र अद्यापपर्यंत बिल्डरचाच अधिकार आहे, बिल्डर स्वतःच्या ताब्यात ठेवतो. आणि हे त्यांनी जे भूखंड आरक्षित असतात त्या आरक्षण व्यतिरिक्त डेव्हलपरला उर्वरित जागा ही बांधायला मिळते आणि जे उरलेलं आरक्षण असतं नियमानुसार UDCPRच्या तरतुदीनुसार ते आरक्षण हे महानगरपालिकेला CC प्रमाणपत्र मिळाल्या मिळाल्या त्यांना कुंपण भिंत बांधून, गेट बांधून, सातबारा महापालिकेच्या नावावर करून त्या ठिकाणी बोर्ड लावावा लागतो आणि नंतरच काम करायला त्यांना परवानगी देते. मी ही गोष्ट जेव्हा माझ्या लक्षात आली तेव्हा मी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला लेखी स्वरूपात माहिती मिळण्यासाठी एक पत्र दिलं आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की ह्या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे सहाय्यक संचालक नगररचना ADDP, त्यांनी जे मला पत्र दिलं त्या पत्रामध्ये मीरा भाईंदर महापालिका हद्दीतील सुमारे 1000 कोटी रुपयाचे भूखंड आणि हाऊसिंग फॉर डिसहाऊसच्या जागा ह्या अद्यापपर्यंत कागदावर फक्त महापालिकेच्या नावाने त्यातील काही नोंदी झालेल्या आहेत. सातबारा महापालिकेच्या नावावर आहे, परंतु जागेवर मात्र अद्यापपर्यंत बिल्डरचाच अधिकार आहे, बिल्डर स्वतःच्या ताब्यात ठेवतो. आणि हे त्यांनी लेखी उत्तर मला दिलंय. ह्या प्रॉपर्टीची मार्केट व्हॅल्यू जी रेडी रेकनरचा रेट आहे त्यानुसार मी केली तेव्हा सुद्धा 1000 कोटीपेक्षा जास्त त्याची व्हॅल्यू, त्याची किंमत आहे असं माझ्या लक्षात आल्यानंतर मी ताबडतोब, मला हे पत्र परवाच मिळालं, मी कालच आयुक्तांना फोन केला आणि सांगितलं मला तुमची वेळ हवी आणि त्यानुसार आज आयुक्तांना आणलं, आयुक्तांना हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सगळी माहिती दिली. त्यांना मी स्पष्टपणे सांगितलं आता माझ्याकडे वेळ नाही आहे, प्रत्येक गोष्टीसाठी मला आता डेडलाईन द्यावी लागणार आहे. मी 15 ऑगस्टपर्यंत फक्त तुम्हाला तारीख देतो. 15 ऑगस्टपर्यंत जर हे सगळे भूखंड आणि हे सगळे जी घरं आपल्याला मिळणार आहे ती स्वतःच्या तुम्ही ताब्यात घेतली नाही तर मी 16 तारखेला येऊन टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला टाळं ठोकणार. तर अशा प्रकारे महापालिकेच्या म्हणजे मीरा भाईंदर महापालिका हद्दीतील नागरिकांची दिशाभूल करून टाउन प्लॅनिंगची लोक फक्त मलई खाण्यासाठी बिल्डरांना जर अशा प्रकारे आंदण दिलं असेल त्यांनी, म्हणजे हे तर आता समोर आलेलं आहे, तो याच्या पाठीमागे अजून काय झालं असेल, कितीतरी गोष्टी झाल्या असेल, आम्हाला काय कल्पना. परंतु मी लेखी पत्र दिलं आणि तांत्रिकदृष्ट्या त्यांना ती उत्तरं मला द्यावीच लागणार होती. त्यांनी ही उत्तर दिल्यानंतर ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या की 1000 कोटी रुपयापेक्षा जास्तचे भूखंड अजूनपर्यंत आपल्या ताब्यातच आले नाही. त्यामुळे मी आता आयुक्तांना भेटलो. आयुक्तांना 15 तारखेची डेडलाईन दिली आणि 15 तारखेपर्यंत हे भूखंड आल्याचं लेखी पत्र मला जोपर्यंत मिळत नाही आणि त्याचबरोबर जागेवर कंपाऊंड वॉल, गेट आणि भरणी वगैरे करून एक लेवल आणि बोर्ड जी नियमामध्ये तरतूद आहे, जर ते ते देत नसेल आणि कुठलाही बिल्डर आखडता घेत असेल तर त्यांना स्टॉप वर्क द्या, भले तो कोणी असू द्या. एक गोपाल अग्रवाल नावाचा बिल्डर आहे. ह्या बिल्डर कमीत कमी ह्या बिल्डरकडेच 250-300 कोटी रुपयाचे प्रॉपर्टीच्या भूखंड आहेत. हा?
गुजरात एंटरप्राइजेस.
ते नावं मला माहित नाही, मी त्याला ओळखत पण नाही, परंतु त्याची नावं आहेत.
गोपाल त्रिवेदी.
हा, गोपाल त्रिवेदी. ते एवढे का महापालिका हा गोपाल डेव्हलपर अग्रवाल कोण आहे तो? अग्रवालच ना? हा, द्विवेदी. हा का महापालिकेचा जात नाते जावई लागतो का? म्हणजे एवढे मेहरबान का त्याच्यावर? म्हणजे आश्चर्य आहे. आणि असं नाही, तीन तीन चार चार प्रोजेक्ट त्याचे. म्हणजे तो बिल्डिंग बांधतो, लोकांना घर विकतो, लोकांना दुकानं विकतो आणि महापालिका मात्र अशी शांत होऊन बसलेली आहे. त्यामुळे हे असं चालणार नाही. हा भ्रष्टाचाराचा महामेरू आहे आणि अशा प्रकारे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट भ्रष्टाचार करत असतील आणि गोरगरीब जनतेची जी प्रॉपर्टी आहे ती जर अशी कोणाला तरी आमचा कोणाला तरी आंदण देत असतील ते चालणार नाही. आमचा घोडबंदर रोड यांनी भाड्यानं द्यायला लावला होता. अरे, ही प्रॉपर्टी ताब्यात जरी घेतली तर त्याचा इंटरेस्टवर महापालिका चालेल. अशा प्रकारे जर महापालिकेचं कामकाज चालत असेल, मी आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलं, मी 15 तारखेपर्यंत वाट बघणार आहे. 16 तारखेला नाहीतर मला टाळा लावायला लागणार आणि मी येऊन टाळा लावेल. एक गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण ह्या शहरातील नागरिकांसाठी मी ते अंगावर घ्यायला तयार आहेत. आमचे शिवसैनिक सगळे अंगावर घेतील. त्यामुळे हा 15 तारखेचा अल्टिमेटम आहे.
या ह्याच्यामध्ये साधारण किती घरं बसू शकतात या भूखंड आपल्या, म्हणजे आपल्या जे विस्थापितांना घराचा सगळा
150. अरे, माझं तेच आयुक्तांना मी सांगितलं की आपल्या स्वतःच्या मालकीचे 150-200 घरं असताना आपण MMRDA आणि नगर विकासला भिका मागतोय. मी मुख्यमंत्र्यांकडे विधान भवनामध्ये बैठक लावली होती, त्या आता घरं मिळतील आपल्याला, परंतु ही आपली असताना आपण का भिका मागतोय? आपली घरं आहेत ना, आणि अशी तशी घरं नाही की बाबा छोटी अशी 180-200 फुटाची, ही 500 फुटाची, 700 फुटाची, 800 फुटाची घरं, अशी घरं आहे ती हाऊस रिझर्वची.